दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
महायुतीचे घटक म्हणून एकनाथ खडसे आता महायुतीत येऊ पाहत आहेत, तुम्ही कसं त्यांचं स्वागत करणार आहे?
मला माहीत नाही, अजून त्यांचा प्रवेश झालेला नसल्यामुळे, पण आले तर स्वागतच राहील.
पण स्वागत करणं 8 दिवसात ते येणार असं सांगताय.
आल्यावरच ना समजेल ना.
आज ही बैठक काय विषय होता आज बैठकीत?
लोकसभेच्या निवडणुकीच्या उमेदवारांचा फॉर्म भरण्याच्या बाबतीमध्ये बैठक होती. 22 तारखेला फॉर्म भरण्याचा या ठिकाणी निश्चित झालेला आहे आणि 22 तारखेला 1 वाजता महायुतीचा फॉर्म भरला जाणार.
हो, काही आपल्या काही कार्यकर्त्यांची नाराजी असल्याचं पाहायला मिळालेलं होतं, या संदर्भात काही चर्चा झाल्यात का या ठिकाणी?
नाराजी असते आणि त्या नाराजी काय आहेत हे पण सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. कार्यकर्त्यांच्या नाराजी दूर करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी चर्चा करण्यात आली.
मग त्यावरती काही झालं का काही चर्चा केली?
चर्चा करण्यात आली नाराजी दूर करण्याची.
नाराजी दूर झाली तुमची?
आमची नाराजी नाही आहे, कार्यकर्त्यांची नाराजी आहे.
हो, मनसेनं बिनशर्त पाठिंबा दिला आपल्या सगळ्या महायुतीला.
ते एकाच विचाराचे असल्यामुळे, शिवसेनेच्या विचाराचे ते पूर्वी होते, म्हणजे भगव्या विचाराचे होते, त्यामुळे सगळ्यांना वाटत होतं की राजसाहेब हे त्या विचाराशी पुन्हा यावे, त्यामुळे ते आल्यामुळे निश्चितपणाने महायुतीचा फायदा होणार आहे.
तुम्ही स्वागत करताय त्यांच्या निर्णयाचं?
निश्चित स्वागत करतोय. एक ठाकरे आमच्याकडे येत आहेत.
खूप उशीर झाला असं वाटतंय त्यांना.
नाही, आज ज्या वेळेस यायला गरज होती त्यावेळेस ते निश्चितपणाने आले, त्यामुळे त्यांचं स्वागत करतो.